अरे इथं शाळेवर आलोय मी त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन मारायले काय लावलाय धंदा आहे नाही मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही हा ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्याने ते लोक ते ऑटो ते लेकर आणतात हा सर सगळं तुम्ही दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली नाही पण हे चुकीचे काम करू नका मी ध्यानात ठेवा उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर सेकल मी आरती ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील ध्यानात ठेवा हा आर त्या शाळेत ते लेकरा शाळेत आणून सोडाय तर त्यावेळेला तुम्ही दहा दहा हजार रुपये ऑटोला कुठे दहा हजार रुपये फाईन मारता काय करायचं ते काई कराई चाते करा ते कशी कर, फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजेत नाही तर मी आरटीओ ऑफिसला येईल